श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज ना घरी पावभाजी बनवलेली आहे कुकरमध्ये. हे बघा, आपण काय करतो, भाज्या वेगळ्या उकडतो, बटाटे वेगळे उकडतो, मग कांदा कलसवतो, टमाटे कलसवतो, त्याला वेळ लागतो खूप. तर हे बघा, ही अशी झटपट कुकरमध्ये पावभाजी होते. ही कशी बनवली, काय बनवली ते तुम्हाला दाखवते. आणि बघा, अशी अशी चमचमीत झणझणीत ही पावभाजी झालेली आहे ना, अगदी रस्त्यावरची पावभाजी, ठेल्यावरची पावभाजी असते ना, डाब्यावरची, त्याचप्रमाणे झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडत असल्यास माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलचं बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा चमचमीत झणझणीत नवीन रेसिपी मी अपलोड केल्या की सर्वात आधी तुम्हाला मिळतील. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी मी हे 4 बटाटे असं शिलून पाण्यामध्ये एवढे या आकाराच्या फोडी करून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. हे फ्लावर आहे ना, ही या आकाराची तोडून याची एवढी ही फ्लावर निवडून घेतलेली आहे, तुकडे करून एका डब्यामध्ये ठेवले. आणि ही मटर घेतली, हे मस्त सोलून पाण्यामध्ये ठेवलेली आहे एवढी मटर वाटीभर. आणि हे ते साधारण आकाराचे 3 टमाटे आणि हे बीटरूट घेतलेलं आहे एवढं. आणि हे बघा, ही कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे मी. त्यासाठी हे बघा, हे आल्याचे तुकडे घेतलेले आहे, 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. हे 7-8 लसणाच्या खापा घेतलेल्या आहे. हे थोडे कोथिंबीरच्या दांड्या घेतल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि थोडंसं अगदी 1.5 ते 2 इंच हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरमधून याची पेस्ट करून घेऊ. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी गॅस पेटवून <clears throat> गॅस सुरू करून गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण आता बटर घालू. हे बघा, कुकरमध्ये मी हे बटर घातलेलं आहे. मी हे बटर घरी तयार केलेलं आहे. हे बघा, आपलं बटर चांगलं तापल्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतर जिरं घालायचं. जिरं घातल्यानंतर त्यामध्ये हे चिरलेलं टोमॅटो घालायचं. आणि हे बीटरूट घालायचं, बीटचे तुकडे केलेले आहे ना, हे घालायचे. हे चांगले कलसवू द्यायचे हिच्यामध्ये आधी, कारण टमाट्याला खूप खट्टापणा असतो ना, तो खट्टापणा कमीच व्हायला पाहिजे.
हे आपले टमाटे गळू होण्यासाठी आपण त्यात थोडं मीठ टाकू. मीठ टाकल्याने कसं पटकन गळू होतात ते. याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. हे बघा, आपलं हे टमाटर एकदम गळू झालेलं आहे आणि त्या बीटमुळे त्याला कसा छान लाल गर्द रंग आलेला आहे. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, आपण आता परत <clears throat> gas पेटवून कुकर ठेवलेला आहे, गॅस मंद ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं हे बटर घालायचं आणि थोडं तूप घालायचं. हे बघा, आपलं तूप चांगलं तापलेलं आहे, बटर तूप. त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं घातल्यानंतर त्यामध्ये कोबी घालून द्यायची. कोबी घातल्यानंतर हे बटाटे घालायचे. बटाट्याची चांगली हालचाल करायची, अशी खालून वर वरून खालून असे चांगले हलवायचे त्यांना. त्यात हे वाटाणे घालायचे आणि चांगले हलवायचे ते. यांना चांगली वाफ येऊ द्यायची, याच्यामध्ये चांगले कलसवू द्यायचे हे छान बऱ्यापैकी. हे अर्ध टमाटर घालायचे याच्यामध्ये. आता यात आपण हे टमाटे कलसवलेले होते ना, गळू केलेले होते, ते टाकून द्यायचे. चांगले हलव चालू करायची, खालून वर वर खालून करायचं असं छान. आणि यात थोडा पाव मसाला घालायचा. आणि आपण ती पेस्ट केलेली असते ना आलं लसणाची, ती घालायची थोडी. हे बघा, आता छान वाफ आलेली आहे. आता यात आपण अगदी बेताचं पाणी घालू. हे बघा, अगदी बेताचं पाणी, वाफ येईन तेवढंच पाणी घालायचं. आणि झाकण लावून घ्यायचं. झाकण लावल्यानंतर, शिट्टी लावल्यानंतर 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. मंद गॅस मंद ठेवायचा, मीडियम, आणि 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या.
हे बघा, आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू. हे बघा, आपलं कुकर आता पूर्ण थंड झालेलं आहे. भाज्या पहा किती छान उकडलेल्या आहेत, तर मस्त मऊ झालेले आहे. आता हे आपण या मॅशरनं असे मॅश करून घेऊ यांना. हे बघा, हे बघा, हे सगळे उकडलेले <clears throat> भाज्या आपण अशा सगळ्या त्या मॅशरनं मॅश करून घेतलेल्या आहे. आता आपण यांना फोडणीला घालू. चला बघू आपण. हे बघा, आपली कढई चांगली तपलेली आहे. आपण त्यामध्ये थोडं बटर घालू. हे बघा, आपलं बटर चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरीनंतर जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडलं की कांदा घालायचा. ही भाजी आहे ना या पद्धतीनं केली ना झटपट होते. सेपरेट सेपरेट उकळवायची गरज पडत नाही. बटाटे उकडा, मग नंतर भाज्या उकडा, त्या एकत्र करायची गरज पडत नाही. एकचदा कुकरमध्ये कमी पाणी लावून आधी बटरमध्ये नाही तर तेलामध्ये तुपामध्ये वाफवून घ्यायच्या आणि एकदम मोजकं पाणी लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. म्हणजे एकदम आपल्या रस्त्यावरची पावभाजी असते किंवा हॉटेलमधली पावभाजी असते त्यासारखा तो गोळा तयार होतो. हा का चांगला लाल होईल ना तोपर्यंत परतू द्यायचा. लवकर परतण्यासाठी त्यामध्ये थोडं मीठ घालायचं, म्हणजे पटकन गडू होतो. हे बघा, अर्धा कलसवला गेला ना की त्यामध्ये आपण हे आलं, लसूण, हिरवी मिरची याचा गोळा केलेला आहे ना तो घालायचा. कांदा चांगला कलसवला गेला आपला बऱ्यापैकी. हे बघा, त्यामध्ये हळद घालायची. हळद चांगली कलसवली गेली की त्यामध्ये आपलं नॉर्मल तिखट, काश्मीरी तिखट आणि धने जिऱ्याची पूड मी एकत्र केलेली ते घालायची. हे बघा, आपलं तिखट तो गोळा चांगला कलसवला गेलेला आहे. त्यामध्ये कुकरमधली भाजी टाकायची, थोडी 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 टाकत जायची, हलवत जायचं. हे बघा, असे संपूर्ण भाजी टाकायची कढईमध्ये आणि चांगली खालून वर खालून वर अशी चांगली छान मिक्स करायची ती. यामध्ये आपलं कुकर धुवून पण थोडं पाणी घालायचं.
थोडं पाणी घालत जायचं आणि ती अशी हलवत जायची. एकदम पाणी नाही घालायचं हिच्यामध्ये, ते हलवायला खूप जड जातं मग, म्हणून थोडं थोडं पाणी घालत जायचं, ते भाजीमध्ये मिक्स करत जायचं. आपल्याला जशी घट्ट पातळ पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं. आणि हिला चांगली एक उकडी येऊ द्यायची. हे बघा, आपल्या भाजीला चांगली उकडी आलेली आहे. हिच्यामध्ये आपण मीठ घालायचं. मीठ घालताना आपण लक्षात ठेवायचं, 2 वेळा मीठ घातलेलं असतं टमाट्यामध्ये आणि कांद्यामध्ये, तर ते तसं लक्षात ठेवून मीठ घालायचं मोजकं. मीठ घातल्यानंतर पावभाजी मसाला घालायचा. आधी पण घातलेला असतो, तो लक्षात ठेवून नंतर घालायचा. आणि हिला आता 9-10 मिनिट चांगलं उकडू देऊ आपण. अगदी वरतून थोडी कोथिंबीर घालायची. आपण जेवताना घेतोच ताटामध्ये, म्हणून तरी थोडी घालायची, अगदी नाही घातली तरी चालते. वरतून बटर घालायचं थोडं. हे बघा, अशी आपली ही पावभाजी तयार झालेली आहे. बिलकुल रस्त्यावरच्या पावभाजीसारखी, हॉटेलच्या पावभाजीसारखी झालेली आहे. हे झटपट तयार. असा सुगंध इथला छान आलेला आहे ना, हिचा असा वास येतो मस्त मगर मगर पावभाजी मसाल्याचा पण वास येतो आहे आणि खूपच छान झाली ही भाजी. बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझं होममेड हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी माझं होममेड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज ही पावभाजी न घरी बनवलेली आहे, झटपट पावभाजी. जेव्हा आपल्याला एखाद्या वेळेस कंटाळा येतो, बटाटे उकडा, वेगवेगळ्या भाज्या उकडा, त्या निवडा, त्याला वेळ लागतो, तर ही झटपट कुकरमध्ये मी ही पावभाजी बनवलेली आहे. ही कशी बनवली, काय बनवली तुम्हाला सांगते. आणि बघा, ही अशी झणझणीत न चमचमीत अशी छान झालेली आहे ना ही पावभाजी. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून पहा की तुम्ही सारखे सारखे याच पद्धतीने बनवाल. तसं त्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे बघा, आता आपण पावभाजी बरोबर पाव कसे भाजायचे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आधी तव्याला असं तूप लावून घ्यायचं आणि हे अख्खेच पाव असताना त्याला इथे पण असं तूप लावून घ्यायचं, खालच्या बाजूने ठेवायचे असे आणि वरच्या बाजूने पण तूप लावायचं किंवा बटर लावायचं. आणि दुसरा प्रकार म्हणजे असे मधून चिरून घ्यायचे, हे बरोबर असे मध्यभागून चिरून घ्यायचे आणि असे ठेवून या मध्यभागी असं तूप लावायचं किंवा बटर लावायचं हे आणि हे असे शेकायचे आणि इथे वरतून पण तूप लावायचं. असे शेकायचे. हे बघा, आता ही पावभाजी सर्व कशी करायची, खायला कशी वाढायची ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आधी इथे मीठ घ्यायचं, हे लिंबू ठेवायचं, या मुळ्याच्या फोडी ठेवायच्या, या टमाट्याच्या फोडी ठेवायच्या आणि यामध्ये भाजी घालायची. यावर बटर घालायचं थोडं. कांदा घालायचा, कांदा आवडत असल्यास घालायचा, पण कांदा छान लागतो. कोथिंबीर घालायची भरपूर आणि एक चमचा ठेवायचा. आणि मी तुम्हाला दाखवले ना तसे शेकलेले पाव ठेवायचे इथे. अशी ही डिश खायला सर्व करायची, द्यायची. बघा तुम्हाला कशी आवडली, काय आवडली ते सांगा कमेंट करून.